अ, वाल्मिक बाबूराव कराड व मंजली वाल्मिकराव कराड यांच्या नावाने सदरची मिळकत आहे. अ, सदरची मिळकत ही अ, अ, park street park ivory phase two अ, या ठिकाणी औंध रोड वाकड या ठिकाणी असल्याचे दिसून येते. महानगरपालिकेच्या दप्तरी सोळा जून दोन हजार एकवीस रोजी सदर मालमत्तेची नोंद झाल्याचे दिसून येते आणि त्यानंतर सोळा जून दोन हजार एकवीस नंतर सदर मिळकतीचा मालमत्ताचा कर अ, संबंधित मालमत्ताधारकाकडे भरल्या केलेला नाही किंवा त्यांच्याकडे थकीत असल्याचे दिसून येते.
तर एकूण किती अ, हा कर थकलेला आहे आणि आपण त्या अनुषंगाने काय काय कारवाई आतापर्यंत केली आणि पुढे काय कारवाई करणार आहोत?
अ, सदर मिळकतीचा साधारणपणे एक लाख पंचावन्न हजार चारशे चव्वेचाळीस इतका मिळकतीचा कर थकीत आहे. अ, सदर मिळकत धारकाने कर न भरल्यामुळे चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अ, जप्ती अधिपत्रसुद्धा त्याला संबंधितांना बजावण्यात आलेलं आहे. जप्त अधिपत्र बजावल्यानंतर साधारणतः एकवीस दिवसाचा पिरियड हा अ, मिळकतीचा कर भरण्यासाठी देण्यात येतो, पण तरीसुद्धा अ, सदर मालमत्ताधारकाने अजून मिळकतीचा कर न भरल्यामुळे अ, सदरची मालमत्ता यापुढे सीलसुद्धा करण्यात येईल आणि सील केल्यानंतरही सदरची मालमत्ता जर त्यांनी अ, मिळकतधारक मिळकत कर भरला नाही तर मग त्याचा लिलावाची प्रक्रियासुद्धा सुरू करण्यात येईल.
हो.